आवड असली तर सवड मिळते असं अनेकदा म्हटलं जातं. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यग्र झालाय. आपला छंद जोपासणं लांबच राहिलं, स्वतःच्या आरोग्यासाठीही वेळ देणं अनेक लोकांना अवघड झालंय. मात्र सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एका आजीबाईंच्या व्हिडिओने नेटकऱ्यांना विचार करण्यास प्रवृत्त केलं आहे. याआधी सोशल मीडियावर आजी आजोबांचे व्हायरल झालेले व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. त्यात या आजीबाईंचा व्हायरल व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतो आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये कोकणातील प्रसिद्ध अशा गणपतीपुळे समुद्रकिनारी या आजीबाई फिरायला गेल्या आहेत. नऊवारी साडी नेसून आजीबाई समुद्रकिनारी आपल्या कुटुंबियांसोबत सफर करताना दिसतायत. एक लक्षवेधी गोष्ट म्हणजे आपल्या कुटुंबाचा फोटो काढण्यासाठी या आजीबाईंनी चक्क कॅमेरा हातात घेतलाय. वेगवेगळे अँगल घेत समुद्रकिनारी त्या फोटो काढताना दिसत आहेत. त्यांच्या या कृतीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आजीबाईंची काहीतरी नवीन शिकण्याची धडपड यातून दिसत आहे. स्वप्नांना वयाचं बंधन नसतं हे या आजीबाईंनी दाखवून दिलंय. क्षुल्लक कारणावरून आपल्या ध्येयापासून परावृत्त होणाऱ्या तरुणांना या व्हिडिओतून नक्कीच बोध मिळेल. दरम्यान Instagramवर एका युजरने हा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. शिवाय फोटो काढणाऱ्या आजींचा स्वॅग नेटकऱ्यांना भलताच आवडला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.